Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday ज्यांचा ज्यांचा बर्थडे आहे, हॅपी बर्थडे टू you. दुडू बोलते दुडू, याला फेकून द्या. आता आपल्याला क्लास सुरू करायचा आहे. पुर्ण संख्या वरील चार मूलभूत क्रिया हा चॅप्टर आपल्याला चालू आहे आणि याच्यातला दोन पॉईंट चार आता आपण स्वाध्याय पाहूयात. तर याच्यामधला पहिला प्रश्न पहा, पुढील संख्या चढत्या भाजणीत लिहा. भाजणीत म्हणजे मांडणी. पहा, चढता म्हणलंय, चढता, उतरता नाही, चढता. छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. तर इथं आधी लिहिलंय अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस, नंतर आहे अठ्ठ्याण्णव हजार तेवीस, म्हणजे हे तर चुकीचं झालं नाही. पुढचं ऑप्शन पहा, मग इथं दिलंय एकोणनव्वद हजार तीनशे वीस आणि इथं दिलंय अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस, नंतर तर हेच दिलंय म्हणजे हे पण येणार नाही, कटलं हे पण. मग तिसरं ऑप्शन पहा, एकोणनव्वद हजार तीनशे वीस, एकोणनव्वद हजार तीनशे वीसच्या नंतर आहे अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस, म्हणजे हे पण नाही राहणार. मग इथं पहा, एकोणनव्वद हजार तीनशे वीसच्या नंतर बरोबर अठ्ठ्याण्णव हजार तेवीस दिलंय, त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस दिलंय, त्याच्यानंतर सर्वात मोठं म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस दिलंय, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे एक राईट आन्सर आहे. आता दुसरा प्रश्न पहा, आठ दहा बारा या तिन्ही संख्यां विशेष भाग जाणारी संख्या आहे नऊशे नव्वद. पहा, त्याला आठनी भाग जातो का पाहायचं आपल्याला. मग बघा, आठ एके आठ, आठ, मग नऊ नऊ आले म्हणून एक उरला. आठ दोन्ही सोळाला तीन, आठ त्रिक चोवीस, म्हणजे नऊशे वीसला जर आठनी भाग घातला तर भाग जाणार नाही. निशेष भाग म्हणले बघा, निशेष भाग म्हणजे हे तर नाही राहणार. नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तरला दहानी भाग जाणार नाही, काऊन की याच्या एकक स्थानी पाच आले, आपल्याला शून्य पाहिजे होतं, म्हणजे हे पण नाही. मग नऊशे साठ, जर नऊशे साठ ला जर आठनी भाग घातला तर जाते, आठ एका आठ, आठ दोन एकशे वीस उत्तर येते. मग नऊशे साठ ला जर बाराने भाग घातला तर बाराने पण जाते, भाग ऐंशी उत्तर येते. आणि याच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणून याला दहानी पण जा भाग जाते आणि तर शहाण्णव उत्तर येते. तर या, या प्रश्नाचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक सी नऊशे साठ. तिसरा प्रश्न, एकोणनव्वद गुणिले पंधरा प्लस अकरा गुणिले पंधरा मायनस पाचशे सोडवल्यावर उत्तर काय मिळते? पहा, आपल्याला कं कंचे भा गु बे आणि व माहिती झाली पाहिजे. याच्याने आपण एक पदावली दिलेली आहे ती सोडवू शकतो. आधी काय असते? कंस, मग भागाकार गुणाकार, मग बेरीज वजाबाकी हे असते. मग काय करूयात, एकोणनव्वद गुणिले पंधरा, एकोणनव्वद गुणिले नऊ पाचा पंचेचाळीस ला चार हजार, आठ पाच चाळीस, चाळीस आणि एक चौवेचाळीस अधिक नऊ एके नऊ आणि आठ एके आठ, पाचला पाच राहणार, इथं तेरा येणार आणि इथं पण तेरा. मग आता अकरा गुणिले पंधरा, अकरा गुणिले पंधरा येते एकशे पासष्ट. मग काय सांगितलं या दोघांची बेरीज हे एकशे पासष्ट, झिरो नऊ चार चौदाशे नव्वद, चौदाशे नव्वद, चौदाशे नव्वद बेरीज झाली. आपल्याला बेरीज कशाची सांगितली? तेराशे पस्तीस आणि एकशे पासष्टची बेरीज. पाच आणि पाच दहा, चला एक, सहा आणि तीन नऊ आणि एक दहा, चला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच आणि एक हजार, हे पंधराशे वजा पुढे काय दिले? वजा पुढे दिले पाचशे. पंधराशे मधून जर पाचशे गेले तर आपल्याकडे उरतात कुठे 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 ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं उत्तर असेल. चौथा प्रश्न पटापट गटागट. बघा, तेरा हजार चारशे एकोणतीस भागिले तेरा. पहा, सरळ सरळ भाग जातो, तेरे के तेरे, हे इथलचं शून्य वरी, तेरा त्रिक एकोणचाळीस, तीन उरले, तेरा त्रिक एकोणचाळीस. आन्सर काय आलं? एक हजार तेहतीस. ऑप्शन क्रमांक बी. कळालं नसेल तर पहा वापस. पहा, तेरा हजार चारशे एकोणतीस भागिले तेरा, तेरा एका तेरा, हे इथलचं शून्य कॅन्सल होऊन वरी, तेरा त्रिक एकोणचाळीस ला तीन उरले, तेरा त्रिक एकोणचाळीस. कुठे? ऑप्शन क्रमांक बी. सोपं होतं की नाही? करेक्ट आहे की नाही? करेक्ट आहे की नाही? आता पहा पाचवा प्रश्न. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत, तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण जागा आहे. काही लोक काय करतात, चारशे वीस प्लस चौदा चारशे.
आता दोन पॉईंट पाच मधला पहिला प्रश्न, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी. सरासरी म्हणजे माध्यम, मध्यम. आपण याला असं पण म्हणू शकतो, सर्वांना समान. तर पहा, सरासरीचं सूत्र मी दिलेलं आहे. सरासरी दिलेल्या घटकांची बेरीज भागिले दिलेल्या घटकांची संख्या. आपल्याला काय सांगितलंय? पहिल्या पहिल्या सहा, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एक दोन तीन, एक दोन तीन, तीन आणि तीन सहा, भागिले किती संख्या आहेत? सहा. या सर्वांची आता बेरीज करा. बेरीज भागिले सहा. एक प्लस तीन बरोबर चार, चार प्लस पाच बरोबर नऊ, नऊ प्लस सात बरोबर सोळा, सोळा प्लस नऊ बरोबर, थांबा, विषम, पहिल्या सहा विषम संख्यांची बेरीज. एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ प्लस अकरा भागिले सहा. एक प्लस तीन बरोबर चार, चार प्लस पाच बरोबर नऊ, नऊ प्लस सात बरोबर नऊ प्लस सात बरोबर सोळा, सोळा प्लस नऊ बरोबर पंचवीस, पंचवीस प्लस अकरा बरोबर छत्तीस. मग आता छत्तीस भागिले किती? सहा. मग सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे सरासरी बरोबर सहा. कुठे? ऑप्शन बी. हे झालं पहिल्या क्वेश्चनचं उत्तर. दुसरा प्रश्न, रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज दोनशे पस्तीस आहे, तर जॉर्जला किती गुण मिळाले? बघा, रहीम अजून दिनेश अजून जॉर्ज. बघा, रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण जास्त, दहा. जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण प्लस.
आता ऐंशी हा पर्याय घेऊन कोणाचे जॉब ऐंशी घेतलेला अधिक रहीमला पंचवीस गुण अधिक आहेत, रहीमचे गुण आहेत मग एकशे पाच आणि जॉर्ज जॉ दिनेशपेक्षा रहीमला दहा गुण अधिक जास्त, मग एकशे पाच अधिक दहा मायनस दहा बरोबर पंच्याण्णव. मग या तिघांच्या गुणांची बेरीज आपल्याला किती पाहिजे? दोनशे पस्तीस. एकशे पाच आणि पंच्याण्णव किती? दोनशे. दोनशे आणि ऐंशी किती? दोनशे ऐंशी. दोनशे पस्तीस झाली का नाही? म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे तर राहणारच नाही. आता ऑप्शन नंबर दोन घेऊ. ऑप्शन नंबर दोन पासष्ट, जॉर्जला पासष्ट. मग रहीमला किती आहेत? जॉर्जपेक्षा रहीमला किती आहेत? पंचवीस गुण अधिक आहेत, म्हणजे ऐंशी आणि याला मायनस आहेत ना या दोघांचे. मग ऐंशी प्लस सत्तर किती? एकशे पन्नास. एकशे पन्नास प्लस पासष्ट किती? एकशे प्लस पासष्ट बरोबर दोनशे पस्तीस. कसं हे शून्य बघा, या दोघांच्या गुणांची बेरीज एक हजार एकशे पन्नास, ते वरचे पासष्ट दोनशे पंधरा आली, म्हणजे काहीतरी गडबड झाली. वापस एकदा पाहूयात. तसं जॉर्जला आपण पासष्ट घेतले, जॉर्जपेक्षा पंचवीस गुण अधिक आहेत, मग हे पासष्ट हे पंचवीस, दहाला एक आणि इथे नव्वद गुण मिळाले, पण ऐंशी घेतले आणि याच्यात मायनस दहा ऐंशी. आता या दोघांची बेरीज एकशे सत्तर आणि याची बेरीज सत्तर, बेरीज करा पाच तेरा आणि हे दोन, दोनशे पस्तीस आलं. म्हणजे पासष्ट हे काय झालं? पासष्ट हे उत्तर झालं. होतं की नाही सोपं? आपण काय असं एक्स वर्ग अधिक एक्स सॉरी तीन एक्स बरोबर दोनशे पस्तीस ते करत बसायचं नाही, एकदम शॉर्ट ट्रिक वापरायची आणि याचं उत्तर काढायचं. काही लोक काय करतात, एक्स अधिक एक्स अधिक एक्स, एक्स अधिक दहा, एक्स मायनस पंचवीस बरोबर दोनशे पस्तीस असं करतात. पण आपण अशी शॉर्ट ट्रिक वापरायची म्हणजे आपल्याला लव एक्झाममध्ये लवकरात लवकर उत्तर मिळेल. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया.
पहा, तिसरा प्रश्न पण अगदी सोपा प्रश्न आहे. एका वर्गातील पाच मुलांचे सरासरी वय अकरा पॉईंट पाच वर्षे म्हणजे साडे अकरा वर्षे आहे. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज सेहेचाळीस पॉईंट पाच आहे, साडे साडे सेहेचाळीस वर्ष आहे. तर पाचव्या मुलाचे वय काय? पाच मुलांचे म्हणून पाच घ्या. पाच मुलं म्हणजे पाच घ्या. किती आहेत? पाच आहेत म्हणून पाच घ्या. वर्ष किती आहे? अकरा पॉईंट पाच. पाच घेतलं गुणिले अकरा पॉईंट, याचा जे गुणाकार येतो मायनस जे चार मुलांचं वय दिले ते, बस एवढंच का. मग अकरा गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीसला दोन, सात आणि सत्तावन्न पॉईंट पाच मायनस सेहेचाळीस पॉईंट वजाबाकी करायची. पाच मधून पाच गेले शून्य, इथं एक, सात मधून सहा गेले एक उरला आणि पाच जे अकरा पॉईंट शून्य वर्ष म्हणजेच अकरा वर्ष. ऑप्शन क्रमांक ए. एवढं सोपं गणित पहा, काही जणांना कळालं नसेल गिचड मिचड, तर वापस एकदा सांगतो की कसं. पहा, पहिल्या पाच मुलं घेतले गुणिले जेवढे वर्ष दिले ते, या दोघांचा गुणाकाराला सत्तावन्न पॉईंट पाच मायनस आपल्याला सेहेचाळीस पॉईंट पाच मायनस केलं की आपल्याला उत्तर मिळते अकरा पॉईंट शून्य शून्य शून्यच्या पुढे किती पण शून्य लावा त्याची व्हॅल्यू तीच राहते वर्ष, आणि अकरा पण राहू दिलं तरी पण जमते. ऑप्शन क्रमांक ए. अजून एक तसा एक सोप्पा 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 प्रश्न आलेला आहे. तीन संख्यांची सरासरी, सेमच प्रश्न आहे की बारा आहे, त्यातील दोन संख्या जर तेरा व पंधरा असेल तर तिसरी संख्या. तेच तेच तेच. बघा किती संख्या दिल्या आहेत? तीन, म्हणून तीन. आणि सरासरी किती आहे? बारा. एवढं कळालं. मग या दोघांचा दोघांचा गुणाकार किती? छत्तीस.
मग तेरा अधिक पंधरा बरोबर किती? अठ्ठावीस मायनस आठ उरतात. कुठे आहे ऑप्शन क्रमांक ए. एवढे सोपे गणित आहेत. आपण आता दोन पॉईंट पाचच्या नंतर हे चॅप्टर क्लोज होतो आणि याच्यानंतर आपण याच्यावर एक टेस्ट घेऊ. आता पाचवा प्रश्न, एक सायकलवार साडेचार तासात पंचेचाळीस किमी अंतर जातो, तर त्या ताशी आपण साडेचार याला घेतलं तर उत्तर येणार नाही, म्हणून आपण याला घेऊन पाहू उत्तर येते का. भागिले पंचेचाळीस साडेचार हे किती पंचेचाळीस तास आणि इथं साडेचार तास असं हां असं करूयात. इथलचा पॉईंट गेला, इथं एक नंतर आहे म्हणून इथं असं. मग पंचेचाळीस एके पंचेचाळीस वरचा शून्य खालचा शून्य कॅन्सल होऊन वरील, म्हणजे दर ताशी दहा किलोमीटर्स. कुठे आहे ऑप्शन क्रमांक सी. आहे नाही सोपं, दोन पॉईंट पाच एवढं सोपं काहीच नाही हो. आता सहावा प्रश्न, सहा संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. पहिल्या पाच संख्यांची सरासरी पंच्याहत्तर आहे, तर सहावी संख्या कोणती? तर किती संख्या आहेत? सहा. सरासरी किती आहे? पंधरा पॉईंट मायनस किती? पंच्याहत्तर. दो दोघांचा गुणाकार करा, पंधरा पॉईंट पाच गुणिले सहा, सहा पंचे तीसला तीन, सहा पंचे तीस आणि तेहतीसला तीन, सहा एक सहा आणि नऊ, त्र्याण्णव पॉईंट शून्य म्हणजे त्र्याण्णव पॉईंट शून्य म्हणजे त्र्याण्णव मायनस किती? पंच्याहत्तर. इथं राहिले आठ, तेरामधून पाच गेले आठ उरले, इथं आठमधून सात गेला एक. सहावी संख्या अठरा, ऑप्शन क्रमांक बी.
होतं की नाही सोपं? सातवा प्रश्न, एका क्रिकेट खेळाडूच्या चोवीस इनिंग्समध्ये धावांची सरासरी अठ्ठावीस आहे. त्याने पंचवीसव्या इनिंगमध्ये किती धावा काय काढाव्या म्हणजे सरासरी एकोणतीस. आधी चोवीस गुणिला अठ्ठावीस, सरासरीचा अर्थ आहे गुणिले पंचवीस गुणिला एकोणतीस असं करा. चोवीस गुणिला अठ्ठावीस, बघा चोवीस गुणिला अठ्ठावीस, बत्तीसला तीन, हे सोळा आणि एकोणीस, आठ आणि एक चार, चार दोन, सतराला एक आणि सहाशे बहात्तर. आता काय करायचे आता आपल्याला आहे पंचवीस आणि एकोणतीस, पंचवीस आणि एकोणतीस, नऊ पाच पंचेचाळीसला चार, नऊ अठराने दोन बावीस, एवढं कळालं. पंचवीसला जर नऊ, पंचवीसला जर भागलं तर पन्नास येते, दहा आहे पन्नास, पाच दोन सात, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस मायनस सहाशे बहात्तर, पाचमधून दोन गेले तीन उरले, दोनमधून जात नाहीत म्हणून इथं हातचा इथं घेतला, बारामधून सात गेले पाच उरले, इथं सहा उरले होते, इथं हातचा दिला म्हणून इथं सहा उरले, सहामधून सहा गेले शून्य, तर मग त्रेपन्न, ऑप्शन क्रमांक डी. पाहू शकता केवढ्या सोप्या पद्धतीने आपण. पहा स्वाध्यायामधला लास्ट प्रश्न, एका पेटीत छत्तीस गोळ्या अशा एकशे वीस पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत चार गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला किती पेट्या लागतील? एकशे अठ्ठावीस पेट्या आहेत, छत्तीस गोळ्या भरल्या, छत्तीस मधून चार काढा, बत्तीस उरतात, म्हणून भागिले बत्तीस. कळलं? मग या दोन्ही संख्यांना आठनी भाग जातो, चार उत्तर येते, इथं आठ एका आठ, इथं सोळा उत्तर येते. मग चार चौक सोळा, मग चार गुणला छत्तीस, सहा गुणले चार बरोबर चोवीसला दोन, चार गुणले बारा, बारा आणि दोन एकशे चव्वेचाळीस. ऑप्शन क्रमांक दोन.
बा कळालं नसेल तर वापस पहा. हे बघा, एकशे अठ्ठावीस पेट्या आहेत, छत्तीस गोळ्या आहेत, मायनस मग इथं आठनी भाग जातो, इथं चार येते, इथं सोळा येते, इथं वापस चार येते आणि इथं असं एकशे चव्वेचाळीस येते. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण हा स्वाध्याय संपवलेला आहे आणि आपण पुढच्या भागात या चॅप्टरची पुर्ण संख्या वरील चार मूलभूत क्रिया या चॅप्टरची टेस्ट पाहणार आहोत. टेस्ट तोपर्यंत बाय.